नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे शिवसेनेचा मेळावा. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. वर्षाला दोन कोटी नोकरी व दोन हजार बावीसपर्यंत सर्वांना स्वतःचं घर, दोन वर्षात नवा उद्योग, हे सर्व आलं काय? उलट सर्व उद्योगधंदे गुजरातला गेले व चाळीस गद्दार आमदारांनी उध्दव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसला. त्यांना आता दोन हजार चोवीसला जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशी जहरी टीका आमदार आदित्य ठाकरे यांनी केली. हुपरी येथे यशवंत मंगल कार्यालयात आयोजित शिवसैनिक मेळाव्यात ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की प्रत्येक आमदार खासदार महाराष्ट्र हिताचा निवडून द्या. अन्यायाविरोधात लढण्याची तयारी ठेवा. आता शांत बसून चालणार नाही, पेटून उठण्याची गरज आहे. तुमचे शब्द म्हणजे एक मत आहे, ते महाराष्ट्र हितासाठी देणार की नाही? तुमच्यासाठी छातीवर पाठीवर वार घ्यायला तयार आहेत. यावेळी रघुनाथ नलवडे, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, अरुणा माळी, अण्णासो जाधव, माजी आमदार सत्यजित पाटील, सुजित मिणचेकर, उपनेते संजय पवार आदींनी मनोगते व्यक्त केली. या मेळाव्याला खासदार अनिल देसाई, नितीन बानुगडे पाटील, उपनेते संजय पवार, माजी आमदार सत्यजित पाटील, संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, हाजी अस्लम सय्यद, जिल्हाप्रमुख संजय चौगुले, वैभव उगळे, युवा सेना जिल्हाप्रमुख स्वप्नील मगदूम, शिवाजी पाटील, रघुनाथ नलवडे, अमोल देशपांडे आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.